नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला आज लेक्चर नंबर नाईन, आठ लेक्चर झाले आहेत बरं का आपले. त्या आठ लेक्चरमध्ये काय काय शिकले आहे? बेरीज वजाबाकी, राईट, सीड मेथड शिकलोय, त्यानंतर अपूर्णांकाची बेरीज वजाबाकी, त्यानंतर वर्ग करणे, घन करणे, राईट. आज आज वर्गमूळ आणि घनमूळ, वर्गमूळ आणि घनमूळ कसे काढले जातात. तुम्ही जर स्पर्धा परीक्षा देतायत तर तुम्हाला कमीत कमी वीस पर्यंत वर्ग माहिती असायला पाहिजे, अँड I hope की तुमच्या सर्वांना माहिती असेलच, राईट. तर यापासून वर्गमूळ कसे तयार केले जातात त्याला आज आपल्याला शिकणे. तर समजा हा पहिला वर्ग दिसतोय, वर्ग वर्ग आणि याचा वर्गमूळ काढायचा आपल्याला, वर्गमूळ. तर वर्गमूळ काढताना, वर्ग म्हणजे डोक्यावर दोन असते, वर्गमूळ काढताना शेवटच्या दोन अंकाची एक पेअर करायची असते, शेवटचे दोन अंक. हा one five six two five याच्यामध्ये शेवटचे दोन अंक बघा कोणते मिळत आहेत तुम्हाला, that is twenty five. शेवटच्या दोन अंकाची एक पेअर आणि शिल्लक असलेल्या बाकीचे जितके संख्या असतील, इथे तीन अंक आहेत, वन फाईव्ह सिक्स, तीन अंक, त्यांची एक पेअर. दोन अंक असतील तर दोन अंकाची पेअर, एकच अंक असेल तर एकच अंकाची पेअर. आता हे जे केले आहेत शेवटच्या दोन अंकांची पेअर, याच्यामध्ये एकक स्थानी असणारा अंक बघा कोणता आहे, एकक स्थानी असणारा अंक आहे पाच. तर एक ते दहा पर्यंत, एक ते दहा पर्यंत फक्त, समोर नाही, कारण समोर सर्व एकक स्थान रिपीट होतात. बघा इथे एक आहे, इथे एक आहे, इथे चार आहे, इथे चार आहे, तीनच्या वर्गात नऊ, तर तेराच्या वर्गात शेवटी एकक स्थानी नऊ, आठच्या वर्गात चौसष्ट चार, तर अठराच्या वर्गात एकक स्थानी चार आहे. तर फक्त एक ते नऊ पर्यंत एकक स्थानी पाच, एकक स्थानी पाच कोणाच्या वर्गात येतो बघणे आहे, तर तो एकक स्थानी पाच मिळत आहे या पाचच्या वर्गात, या पाचच्या वर्गात मिळत आहे. म्हणजे तुमचा हा जो वर्गमूळ निघेल त्याच्या एकक स्थानी पाच हा अंक असायला पाहिजे. एकक स्थानी कोणता अंक असायला पाहिजे? पाच. ही झाली तुमची एक पेअर. आता शिल्लक असलेली पेअर ही तिघांची घेणे, या तिघांची घेणे शिल्लक असलेली पेअर ती आहे एकशे छप्पन, एकशे छप्पन वन फाईव्ह सिक्स. त्या एकशे छप्पनच्या आधी येणारा वर्ग, एकशे छप्पनच्या आधी येणारा वर्ग बघा, एकशे छप्पनच्या आधी कोणता वर्ग येतो त्याला बघा, तर वन सिक्स्टी होणार नाही, हा येत आहे. एकशे छप्पनच्या आधी कोणता वर्ग येतो आहे? एकशे चौवेचाळीस. आणि तो कुणाचा वर्ग आहे एकशे चौवेचाळीस? बाराचा. तर या दुसऱ्या पेअरसाठी तुमची संख्या होईल बारा. म्हणजे म्हणजे तुमच्या या संख्येचा वर्गमूळ, या संख्येचा वर्गमूळ काय तयार झाला? एक दोन पाच, म्हणजे एकशे पंचवीस हे होईल तुमच्या या संख्येचा वर्गमूळ, राईट. चला पुन्हा इतके सारे लिहिले आहेत त्यांच्यापैकी डिटेक्ट करूया. इथे बघूया, शेवटचे दोन अंकाची पेअर करणे गरजेची आहे, जसं इथे केलं होतं. आणि शिल्लक असलेली सेकंड पेअर ती दोन अंकाची असो, एक अंकाची असो किंवा तीन अंकाची. या पेअरमध्ये बघा एकक स्थानी कोणता अंक मिळतोय? पाच. एक ते दहा पर्यंत पाच कुठे मिळतोय? तर पाचच्या वर्गामध्ये पाच एकक स्थानी मिळतोय. तर या पेअरसाठी या पेअरसाठी तुमचा अंक असायला पाहिजे पाच. शिल्लक असलेली पेअर बघा किती आहे? वीस. तर वीसच्या आधी येणारा वर्ग, वीसच्या आधी येणारा वर्ग, इथे बघा वीसच्या आधी कोणता वर्ग येतो? तर वीसच्या आधी येतो सोळा. पंचवीस तर वीसच्या नंतर येईल ना, वीसच्या आधी येणारा वर्ग कोणता? सोळा. सोळा कोणाचा वर्ग आहे? तर सोळा आहे चारचा वर्ग. म्हणजे या पेअरसाठी तुमची संख्या झाली चार. म्हणजेच म्हणजेच हा दोन हजार पंचवीस हा कोणाचा वर्ग असायला पाहिजे? पंचेचाळीसचा. तर पंचेचाळीस आपण बाहेर काढून घेतली आहे, म्हणजे तो निघाला त्याचा वर्गमूळ, राईट. हे तर शेवटी युनिट प्लेसमध्ये पाच होते म्हणून लवकर निघालं, दुसरे पण लवकर निघतात, बट त्याला कम्पेअर करावं लागतं. कसं? आता यावर घेऊया, यामध्ये या शेवटच्या दोघांची एक पेअर करू आणि शिल्लक असलेली ही, या शेवटच्या दोघांच्या पेअरमध्ये एकक स्थानी मिळतोय नऊ. तर एक ते दहा पर्यंत एकक स्थानी नऊ कुणाच्या वर्गात मिळतो बघा, तर या तीनच्या वर्गामध्ये नऊ मिळतोय एकक स्थानी, राईट. आणि या सातच्या वर्गामध्ये पण एकक स्थानी नऊ मिळतोय. म्हणजे तुमच्या त्याच्यापासून जो तयार होणारा वर्गमूळ असेल एकतर त्याचा एकक स्थानी तीन असायला पाहिजे, कारण तीनच्या वर्गामध्ये नऊ एकक स्थानी येतो, किंवा त्याच्या एकक स्थानी सात असायला पाहिजे, कारण सातच्या वर्गामध्ये एकक स्थानी नऊ तयार होतो. म्हणजे दोन दोन चॉईसेस आहेत तुम्हाला, दोन पैकी कोणता तर त्याला आपण बघूया. आधी आधी ही दुसरी पेअर बघूया. दुसरी पेअर आहे तुमची अडुसष्ट. अडुसष्टच्या आधी येणारा वर्ग बघा, अडुसष्टच्या आधी येणारा वर्ग कोणता आहे? चौसष्ट. चौसष्ट कुणाचा वर्ग आहे? आठचा. तर एकतर तो त्र्याऐंशीचा वर्ग असेल किंवा सत्याऐंशीचा वर्ग असेल, एकतर तो त्र्याऐंशीचा किंवा सत्याऐंशीचा. पण त्र्याऐंशीचा की सत्याऐंशीचा त्याला आपण डिटेक्ट करूया. कसं करायचं त्याला पण समजून घ्या. हा जो अडुसष्ट आहे सिक्स्टी एट, हा कोणत्या दोन वर्गांच्या मध्ये येतो? तर अडुसष्टच्या आधी वर्ग आहे आठचा वर्ग चौसष्ट आणि नऊचा वर्ग, आठच्या वर्गानंतर नऊचा वर्ग आहे एक्क्याऐंशी.
म्हणजे अडुसष्ट ही संख्या ही संख्या या दोन वर्गांच्या मध्ये येतो, चौसष्ट आणि एक्क्याऐंशी यांच्यामध्ये. तर अडुसष्ट ही जवळ कोणाच्या आहे, जवळ जास्त कोणाच्या, ही लहान संख्या चौसष्ट, ही मोठी संख्या एक्क्याऐंशी. अडुसष्ट जवळ कोणाच्या आहे तर या चौसष्टच्या जवळ दिसतोय बघा, चारचा डिफरन्स आहे. या एक्क्याऐंशी पर्यंत थोडा लांब लचक डिफरन्स दिसतोय तेराचा. तर जवळ आहे या लहान संख्येचा चौसष्टचा, ही मोठी संख्या एक्क्याऐंशी, एक्क्याऐंशी जवळ नाही, लहान संख्येचा जवळ आहे. तर या दोन पैकी लहान संख्या अठ्ठ्या त्र्याऐंशी आणि सत्याऐंशी पैकी लहान संख्या कोणती, त्र्याऐंशी, तो होईल त्र्याऐंशीचा वर्ग, सत्याऐंशीचा वर्ग होणार नाही. म्हणजे तुमचा वर्गमूळ सिक्स एट एट नाईन याचा वर्गमूळ किती तयार झाला आहे, त्र्याऐंशी तयार होईल, राईट. चला तसंच समोर बघूया. पुन्हा जर इथे बघितलं तुम्ही, पुन्हा इथे बघितलं तर ही एक पेअर झाली आणि ही एक पेअर. या पेअरमध्ये अगेन तुम्हाला नाईन मिळत आहे, या पेअरमध्ये पुन्हा नाईन मिळत आहे. तर नाईन पुन्हा तीन आणि सात यांच्या वर्गामध्ये तयार होत आहे. तर तीन आणि सात हे दोन एकक स्थानी घेऊ. त्यानंतर एकोणचाळीसच्या आधी येणारा वर्ग, एकोणचाळीसच्या आधी येणारा वर्ग कोणता मिळतोय तुम्हाला, छत्तीस. छत्तीस कुणाचा वर्ग आहे, सहाचा, तर सहा लिहून घेऊ इथे. म्हणजे तो एकतर त्रेसष्टचा वर्ग असायला पाहिजे किंवा सदुसष्टचा. इथे पण डिटेक्ट करूया की हा जो एकोणचाळीस आहे, हा थर्टी नाईन, हा कोणत्या दोन वर्गांच्या मध्ये येतो. तर एकोणचाळीसच्या आधी येतो सहाचा वर्ग छत्तीस आणि एकोणचाळीसच्या नंतर तो सातचा वर्ग एकोणपन्नास. हा सहाचा वर्ग छत्तीस आणि सातचा वर्ग एकोणपन्नास यांच्या मध्ये मध्ये येतो तो एकोणचाळीस. तर जवळ कुणाचा आहे हा एकोणचाळीस, जवळ कुणाचा आहे, छत्तीसच्या जास्त जवळ आहे की एकोणपन्नासचा? तर इथे दिसतंय इथे की छत्तीसच्या जास्त जवळ आहे. छत्तीस ही लहान संख्या, एकोणपन्नास ही मोठी संख्या. तर लहान संख्येचा जवळ आहे म्हणजे तो त्रेसष्टचा वर्ग असेल, सदुसष्टचा असणार नाही. सिंपलचं कंपॅरिझन असतं, दोन वर्गांच्या मध्ये येणारी संख्या ती असायला पाहिजे. एकोणचाळीसच्या आधी येणारा वर्ग सहाचा वर्ग छत्तीस आणि त्यानंतर सातचा वर्ग एकोणपन्नास, सहाचा वर्ग आणि सातचा वर्ग यांच्या मध्ये ती तयार होते. आणि जवळ कोणाचा आहे, लहान संख्येचा असेल तर लहान लहानाचा वर्ग असेल, जर ही मोठ्या संख्येचा जवळ असेल तर मोठ्या संख्येचा. थोडा डाऊट असेल इकडे क्लिअर करूया, इकडे क्लिअर करूया. चला इकडे येऊया. बघा या दोघांची एक पेअर केली आणि या दोघांची एक पेअर केली. या दोघांच्या शेवटच्या दोघांच्या पेअरमध्ये एकक स्थानी बघा कोणता अंक मिळतोय, पुन्हा नऊ मिळतोय, पुन्हा नऊ मिळतोय. तर नऊ म्हणजे तीन किंवा सात हा एकक स्थानी असायला पाहिजे, तीन किंवा सात एकक स्थानी, राईट. त्यानंतर चौऱ्याण्णवच्या आधी येणारा वर्ग, चौऱ्याण्णवच्या आधी येणारा वर्ग शंभर होणार नाही तर तो एक्क्याऐंशी होईल.
चौऱ्याण्णवचा आधी येतोय एक्क्याऐंशी. कुणाचा वर्ग येतो एक्क्याऐंशी? नऊचा. तर नऊ इथे लिहून घेऊया. म्हणजे म्हणजेच एकतर ती संख्या त्र्याण्णवचा वर्ग असेल किंवा सत्त्याण्णवचा, बट दोघांपैकी कुणाचा असेल तर हा जो चौऱ्याण्णव दिसतोय याला डिटेक्ट करणे आहे की हा कोणत्या दोन वर्गांचा मध्ये येतो. तर चौऱ्याण्णवच्या आधी येतो एक्क्याऐंशी हा वर्ग म्हणजे नऊचा वर्ग, नऊचा वर्ग एक्क्याऐंशी आणि दहाचा वर्ग शंभर, या दोन वर्गांच्या मध्ये येतो येतो. आता फक्त इतकं डिटेक्ट करणे आहे की जवळ कुणाचा आहे. एक्क्याऐंशी पासून लांब दिसतोय चौऱ्याण्णव, बट शंभर पासून जवळ दिसतोय, सहाच अंतर आहे, म्हणजे हा मोठ्या संख्येच्या जवळ आहे चौऱ्याण्णव. तर यापैकी मोठी संख्या तो सत्त्याण्णवचा वर्ग होईल, त्र्याण्णवचा होणार नाही. मग अशी इकडे लहान संख्येचा जवळ होता म्हणून लहान संख्या आपण वर्ग घेतली, राईट. सेम, चला समोर जाऊया, समोर जाऊया. आता इथे शेवटच्या दोन अंकाची वर्गमूळ काढताना शेवटच्या दोनच अंकाची एक पेअर कॉमन असायला पाहिजे प्रत्येक, आणि शिल्लक असलेली पेअर ही जी आहे ही तीन अंकाची असो एक अंकाची असो कशी पण चालेल. आता इथे यामध्ये एकक स्थानी बघा काय मिळतोय, एक एक. या एक ते दहा पर्यंत एक एकक स्थानी येणारा कोणाचा वर्ग मिळतो तर तो मिळतो बघा या एकच्या वर्गामध्ये एक एकक स्थानी येतोय, पुन्हा या नऊच्या वर्गामध्ये एक एकक स्थानी येतोय. म्हणजे इथे पण तुमचे दोन पर्याय तयार होत आहेत, एक तर एकक स्थानी असायला पाहिजे एक किंवा एकक स्थानी असायला पाहिजे नऊ, राईट ना. एकच्या वर्गामध्ये एक एकक स्थानी येतो हा आणि नऊच्या वर्गामध्ये एक एकक स्थानी येतो एक्क्याऐंशी मध्ये, तर तुमचे दोन तयार होतात. त्यानंतर हा जो दोनशे बावीस आहे याच्या आधी येणारा वर्ग कोणता तो तपासणे. दोनशे बावीसच्या आधी कोणता वर्ग येतो, इथे बघा दोनशे पंचवीस होणार नाही, हा एकशे शहाण्णव मिळतोय. दोनशे बावीसच्या आधी कोणता वर्ग मिळतोय एकशे शहाण्णव, आणि एकशे शहाण्णव कुणाचा वर्ग आहे तो चौदाचा, तर चौदा इथे लिहून घ्या. म्हणजेच तो एकतर एकशे एक्केचाळीसचा वर्ग असेल किंवा एकशे एकोणपन्नासचा वर्ग असेल. चला डिटेक्ट करूया कुणाचा वर्ग आहे तो. तर आता हा जो दोनशे बावीस आहे याचा हा जो दोनशे बावीस आहे याच्या आधी येणारा वर्ग आणि नंतर येणारा वर्ग म्हणजे कोणत्या दोन वर्गांच्या दरम्यान तो आहे. तर दोनशे बावीसच्या आधी येतो चौदाचा वर्ग एकशे शहाण्णव आणि नंतर चौदाच्या वर्गानंतर पंधराचा वर्ग दोनशे पंचवीस. तुम्हाला फक्त इतकं डिटेक्ट करणे आहे की दोनशे बावीस जवळ कुणाचा आहे, एकशे शहाण्णवच्या की दोनशे पंचवीसचा. तर तुम्हाला दिसते असं तो दोनशे पंचवीसच्या जवळ आहे म्हणजे तो वन फॉर्टी नाईनचा स्क्वेअर असायला पाहिजे. मोठी संख्या आहे दोनशे पंचवीस, एकशे शहाण्णव लहान आहे, दोनशे पंचवीस मोठी आहे म्हणजे मोठ्या संख्येचा वर्ग असेल तो एकशे एक्केचाळीसचा असणार नाही, राईट. चला याला पण सॉल्व्ह करून घेऊया.
की इथे दोघांची एक पेअर केली, शिल्लक असलेली ही पेअर. एकक स्थानी काय मिळतंय बघा, तर एकक स्थानी मिळतंय तुम्हाला चार. चार एकक स्थानी कोणत्या वर्गामध्ये मिळेल, तर बघा हा दोनचा वर्ग एकक स्थानी चार तयार करतोय आणि हा आठचा वर्ग पण एकक स्थानी चार तयार करतोय. म्हणजे तुमच्याकडे दोन इथे पण पर्याय आहेत, एकतर एकक स्थानी दोनचा वर्ग चार होतो म्हणून दोन असायला पाहिजे, किंवा आठच्या वर्गामध्ये पण चार एकक स्थानी, तर एकक स्थानी तुमची दोन किंवा आठ ही संख्या असायला पाहिजे एकक स्थानी, राईट. आता दोनशे पंच्याण्णव याच्या आधी येणारा वर्ग बघा, इकडे बघा दोनशे पंच्याण्णवच्या आधी कोणता वर्ग येतो, तर तो मिळतोय तुम्हाला दोनशे एकोणनव्वद. दोनशे एकोणनव्वद कुणाचा वर्ग आहे, सतराचा, तर सतरा इथे लिहून घेऊया. याचा अर्थ एकतर तो एकशे बहात्तरचा वर्ग असायला पाहिजे किंवा एकशे अठ्याहत्तर. आता या दोन पैकी कुणाचा असेल तर या दोनशे पंच्याण्णव ला आपण डिटेक्ट करू की जवळ कुणाचा आहे. दोनशे पंच्याण्णवच्या आधी येतोय दोनशे एकोणनव्वद, हा सतराचा वर्ग, आणि त्याच्यानंतर येतो अठराचा वर्ग तीनशे चोवीस. हा दोनशे पंच्याण्णव या दोन वर्गांच्या मध्ये आहे, दोन वर्गांचा. तर जवळ कुणाचा आहे, लहान संख्येचा जास्त जवळ आहे की मोठ्या संख्येचा जास्त जवळ आहे बघणे आहे. तर असं दिसतंय की दोनशे पंच्याण्णव आणि दोनशे एकोणनव्वद हे जरा जास्त जवळ आहे, तीनशे चोवीस तर खूप लांब लचक अंतर दिसतंय. तर लहान संख्येच्या जवळ आहे, लहान संख्येच्या जवळ आहे म्हणजे ही लहान संख्या याचा वर्गमूळ होईल एकशे अठ्याहत्तर होणार नाही, राईट. चला फायनली याला बघूया, याला हा कुणाचा वर्ग असायला पाहिजे, राईट. अगेन अगेन पेअर केली आपण, शेवटच्या दोघांची करणे गरजेची आहे. चार चार हा दोनच्या आणि आठच्या वर्गांमध्ये येत आहे, तर दोन किंवा आठ एकक स्थानी येतील. त्यानंतर संख्या इथे तीन अंकाची one three nine, one three नाईनच्या आधी येणारा वर्ग कोणता मिळतोय, एकशे एकवीस. कुणाचा आहे तो, अकराचा, तर अकरा इथे लिहून घेऊया. म्हणजे ही संख्या एकतर एकशे बाराचा वर्ग असायला पाहिजे किंवा एकशे अठराचा, दोन पैकी कुणाचा, तर डिटेक्ट करूया. हा एकशे एकोणचाळीस जो आहे, एकशे एकोणचाळीस कोणत्या दोन वर्गांच्या मध्ये येतो, तर एकशे एकोणचाळीसच्या आधी कोणता वर्ग येतो, एकशे एकवीस अकराचा, आणि बाराचा वर्ग एकशे चौवेचाळीस. थोडं डिटेक्ट करणे, जवळ कुणाचा आहे, जवळ कुणाचा आहे, तर एकशे एकोणचाळीस एकशे एकवीस पासून लांब दिसतोय, राईट, बट एकशे चौवेचाळीसचा जास्त जवळ दिसतोय, म्हणजे मोठी संख्या एकशे चौवेचाळीस आहे, ही लहान आहे, तर मोठी संख्या एकशे अठराचा वर्ग असायला पाहिजे, तो एकशे बाराचा होणार नाही.
राईट? अगदी साधी सोपी पद्धत आहे. मी तर इतके सारे तुम्हाला एक्सप्लेन करून दिले बरं का. तुम्ही काही वर्ग घ्या आणि या पद्धतीने वर्गमूळ काढून बघा, बघा सहज डोक्यात फिट होईल बरं का, सहज प्रॅक्टिसमध्ये येऊन जाईल ते, काहीच नाही. जसं वर्गमूळ काढलोय तसं घनमूळ पण काढणे गरजेचे आहे बरं का. घनमूळवर तुम्हाला खूप सारे क्वेश्चन जनरेट होतात. तुम्ही कोणत्याही परीक्षेचा गणिताचा, ज्या परीक्षेमध्ये गणित असेल, डिटेल सिलेबस चेक करून बघा, तुम्हाला डिटेल सिलेबसमध्ये वर्ग, वर्गमूळ, घन, घनमूळ हे सापडेल म्हणजे सापडेलच, डेफिनेटली सापडेल. दोन तीन प्रश्न सहज, काही तर न्यूमरिकल ॲबिलिटीमध्ये येतील किंवा काही शाब्दिक स्वरूपातही तयार होतात. ठीक, हा तर झालाय वर्गमूळ. चला आता बघूया घनमूळ कसे काढतात. घनमूळ, हम्म घनमूळ क्यूब रूट कसे काढतात. तुम्हाला ऍटलिस्ट पंधरा पर्यंत, ऍटलिस्ट पंधरा पर्यंत घन यायला पाहिजे बरं का. दहा पर्यंत तर मी इथे लिहून दिलंय, आपल्याला घनमूळ काढताना दहा पर्यंतच काम आहे, कारण दोन अंकाचाच घनमूळ तुम्हाला विचारला जातो. पण तरीही तरी तुमच्या माहितीसाठी आपण पंधरा पर्यंत घन लिहून ठेवू की हा तर झालाय दहा पर्यंत, अकराचा घन तेराशे एकतीस, बाराचा घन सतरा अठ्ठावीस, तेराचा घन एकवीस सत्त्याण्णव, चौदाचा घन सत्तावीस चौवेचाळीस, पंधराचा घन three three seven five. Be sure, लक्षात ठेवा पंधरा पर्यंत घन तुम्हाला माहिती असायला पाहिजे. बट घनमूळ काढताना आपल्याला दहा पर्यंतच घनांचं काम, राईट. आता घनमूळ वर्गमुळापेक्षा फास्ट तयार होतो, दोन सेकंदामध्ये तयार होतो. जर हे दहा पर्यंत घन तुमच्या डोक्यात फिट असतील तर दोन सेकंदाच्या वर वेळ लागत नाही. कसा? वर्गमूळ काढताना आपण शेवटच्या दोन अंकाची पेअर घेतली बरं का, कारण कोणाच्या तरी डोक्यावर दोन असते म्हणजे वर्ग. घनमूळ काढताना तुम्हाला शेवटच्या तीन अंकांची एक पेअर तयार करणे, तीन अंकांची पेअर, राईट, कारण कोणाच्या तरी डोक्यावर तीन असणे म्हणजे घन असतो. तर तीन अंकांची पेअर, जशी ही संख्या दिली आहे, मला याचा घनमूळ काढायचा आहे, मला यांचा हे चार संख्यांचा घनमूळ काय करेल मी, या तिघांची एक पेअर करेल आणि शिल्लक असलेली ती एक अंकाची असो, दोन अंकाची असो किंवा तीन अंकाची असो, ती एक शिल्लक असलेली पेअर, राईट. या शेवटच्या तीन अंकाच्या पेअरमध्ये एकक स्थानी फक्त चेक करणे आहे कोणता अंक आहे. तर तुम्हाला असं दिसतंय की एकक स्थानी हा सात अंक आहे. या एक ते दहा पर्यंत, एक ते दहा पर्यंत सात हा एक अंक एकक स्थानी कुणाच्या घनामध्ये येतोय, तर तो तुम्हाला दिसेल. असं बघितल्यानंतर हा सात इथे एकक स्थानी कुणाच्या घनामध्ये येतोय, तो तीनच्या घनामध्ये. म्हणजे या पेअरसाठी तुमची संख्या असायला पाहिजे तीन. किती असायला पाहिजे?
राईट. आता येऊया या pair, one four eight one four eight एकशे अठ्ठेचाळीस. एकशे अठ्ठेचाळीसच्या आधी येणारा घन कोणता तो इथून बघणे. एकशे अठ्ठेचाळीसच्या आधी कोणता येत आहे तर हा मिळतोय एकशे पंचवीस. एकशे अठ्ठेचाळीसचा आधी येतो एकशे पंचवीस आणि तो कुणाचा घन आहे, तो पाचचा घन आहे. तर पाच इथे जोडून द्या, कारण घनांमध्ये तुम्हाला सर्व एकक स्थान वेगवेगळे मिळतील. जसं वर्गांमध्ये चार दोन दोन वेळेस, नऊ दोन वेळेस, सहा दोन दोन वेळेस मिळायचे, इथे असं होत नाही, एकच मिळेल. तर एकशे एकशे अठ्ठेचाळीसचा आधी येतो पाचचा घन, तर पाच इथे लिहून दिलाय, म्हणजे ही जी संख्या आहे ती त्रेपन्नचा घन असायला पाहिजे. त्रेपन्न इन्स्टंट सॉल्व्ह होते. जसं नेक्स्टला बघा, या तिघांची पेअर केली, पाच कुणाच्या एकक स्थानी दिसतोय, पाचच्या. दोनशे चौऱ्याहत्तरच्या आधी येणारा घन शोधा कोणता मिळतोय, दोनशे सोळा सहा, हा झाला पासष्टचा घन, संपलंय, राईट. चला इथे बघा, या तिघांची एक पेअर केली, शिल्लक असलेली या तिघांची, इथे मिळतोय नऊ. नऊ कुणाच्या घनामध्ये मिळतोय तर नऊच्या घनामध्ये नऊ एकक स्थानी मिळतोय, नऊ लिहिले. सातशे चारचा आधी येणारा घन, सातशे चारचा आधी येणारा घन कोणता मिळतोय, पाचशे बारा. कुणाचा घन आहे तो, आठचा, आठ लिहून घ्या इथे. ही संख्या झाली एटी नाईनचा घन, एकोणनव्वदचा घन, राईट. चला फायनली इथे बघा, शेवटच्या तिघांची पेअर तर करणे आहेच. एकक स्थानी काय मिळतोय तुम्हाला, दोन. दोन कुणाच्या घनामध्ये मिळतोय, या आठच्या घनामध्ये दोन एकक स्थानी मिळतोय, तर या पेअरसाठी तुमची संख्या झाली आठ. त्यानंतर पाचच्या आधी येणारा घन, पाचच्या आधी येणारा घन, तर पाचच्या आधी कोणता येतोय, हा एक येतोय. कुणाचा आहे तो घन, एकचा. एक इथे जोडून द्या, म्हणजे ही संख्या झाली अठराचा घन, म्हणजे घनमूळ बाहेर निघेल अठरा. आता परीक्षांमध्ये कधी कधी प्रश्न असा विचारला जातो, प्रश्न परीक्षांमध्ये तुम्हाला सापडेल बरं का, की क्वेश्चन असा असतो की घनमूळ दिलेला इथे two seven four six two five plus plus की one four eight eight seven seven बरोबर किती घनमूळ, राईट. आता ज्यांना ज्यांना असा प्रश्न पडतोय आणि ज्यांना माहिती नाही की घनमूळ कसा काढला जातो ते गडबडतात, कन्फ्यूज होतात, गोंधळतात. बट तुम्हाला असं गोंधळण्याची गरज पडायला नको. सरळ सरळ तिघा तिघांची पेअर करू, ही तिघांची आणि ही तिघांची. इथे पाच दिसत आहे, पाचच्या घनाच्या एकक स्थानी पाच येतो, दोनशे चौऱ्याहत्तरच्या आधी तो दोनशे सोळा म्हणजे सहा, इथून बाहेर काढला सिक्स्टी फाईव्ह प्लस प्लस आठशे सत्याहत्तर आहे, सात कुणाच्या घनामध्ये येतो, तीनचा, तीन लिहिला, एकशे अठ्ठेचाळीसचा आधी येणारा घन एकशे पंचवीस, पाच.
या दोघांची बेरीज पाच अधिक तीन आठ, सहा अधिक पाच अकरा. तुम्हाला ऑप्शनमध्ये डेफिनेटली एकशे अठरा अशी संख्या मिळेल, राईट. कधी कधी हाच प्रश्न शाब्दिक स्वरूपात येतो, शाब्दिक स्वरूपात की seven zero four nine six nine seven zero four nine six nine चा घनमूळ किती? ज्यांना माहिती आहे दोन सेकंदाचा आन्सर ते पटकन घनमूळ काढून टाकतात. नाईन सिक्स नाईनची एक पेअर केली, सेवन झिरो फोरची एक पेअर केली, नाईन म्हणजे नाईनच्या क्यूबमध्ये नाईन येतोय एकक स्थानी, सातशे चारचा आधी पाचशे बारा येतो, आठचा घन म्हणजे एटी नाईन हे मिळाले उत्तर. बी शुअर घन घनमूळ वर्ग वर्गमुळांवर खूप प्रश्न अशा पद्धतीचे सापडलेले आहेत आणि समोरही सापडत राहतात, राईट. तर घन घनमूळ वर्ग वर्गमूळ वर्ग आणि घन तर मागच्या लेक्चरमध्ये तुम्हाला शिकवून दिलेलंच आहे, राईट. या लेक्चरमध्ये तुम्हाला त्यांचे मूळ म्हणजे वर्ग वर्गमूळ घन घनमूळ हे क्लिअर करून दिले आहे, राईट. चला, हा तर झाला तुमचा लेक्चर नंबर नाईन. असेच हळूहळू हळू टप्प्याटप्प्याने जवळपास आपल्याला एकशे पन्नास लेक्चरपर्यंत रेकॉर्ड करणे जे तुमच्या कामात येईल. छोटे छोटे, मोठे नाहीत, अर्धा तास जास्तीत जास्त चाळीस मिनिट, त्याच्यावर आपण लेक्चर घेणार नाही, तुमच्या डोक्यावर बर्डन पण व्हायला नको. हा लेक्चर नंबर नाईन झालेला आहे. आता नेक्स्ट नेक्स्ट पुन्हा नवीन नवीन ट्रिक्स आणि छोटे छोटे जे कॅल्क्युलेशनच्या स्किल्स आहेत त्या तुमच्या डेव्हलप करणे. I hope की घ घनमूळ आणि वर्गमूळ दोन्ही तुम्हाला समजले असतीलच. एकदा कॅ कॅल्क्युलेटरवर घन तयार करा आणि घनमूळ काढून बघा, तुम्हाला डेफिनेटली मिळेल. तसेच वर्ग दोनशेपर्यंत कुठलीही कुठल्याही संख्येचा वर्ग घ्या, त्याचा वर्गमूळ काढून ठेवा. दोनशेपर्यंतचेच क्लास फोर क्लास थ्रीच्या परीक्षांमध्ये वर्ग वर्गमूळ घन घनमूळ विचारलेले. ओके, चलो then all of you thank you. पुन्हा next lecture, lecture number ten हे सुद्धा आपण डेसिमल पॉईंटवर घेऊ बरं का. लेक्चर नंबर टेन कशावर? वर्ग वर्गमूळ घन घनमूळ with decimal points, decimal points त्याच्यावरही क्वेश्चन्स आढळतात. ओके, चलो all of you thank you so much. भेटूया पुन्हा नेक्स्ट लेक्चरला. Thank you.